बायकोच्या हातचे तिळगुळाचे लाडू खायला या.
बघताय काय, खावा की, मी बनवलाय.
हा, खातो की. माझ्या बायकोने तिळगुळाचा लाडू बनवलाय माझ्यासाठी. या खायला. नाही, मीच बघतो खाऊन. मस्त बनवलाय. हातोडी दे की, हातोडी आण.
हातोडी?
हा.
हातोडी कशासाठी?
अगं लाडू तोडायला.
काय?
जेव्हा बायको नवऱ्याला तिळगुळ देते तेव्हा.
गणपत, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
हा. गोड गोड.
होय.
I am sorry, माफ कर मला. तू बोलत होती ना तेच खरं. तुझ्यावरती ही साडी किती छान दिसते. तुझ्यासारखी सुगरण मी कधी पाहिलीच नाही. किती सुंदर दिसते ग तू. याच्यापेक्षा अजून किती गोड बोलायचं?